हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर फायनली आज ना मी लाडू बनवायचा मुहूर्त लावलेला आहे, कारण की 2-3 दिवस खूप कामात बिझी होते आणि आता संक्रांत जवळ आलेली आहे, तर आता फायनली तो करावाच लागणार आहे, कारण की शनिवार रविवार असला की काहीच कामं होत नाही माझ्या घरात. तर आज फायनली लाडू बनवायला घेऊया. तर मी ज्या भागामध्ये राहते त्या भागामध्ये कशा प्रकारे लाडू बनवले जातात त्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि अतिशय पौष्टिक आहे, म्हणजे अतिशय पौष्टिक पदार्थ यामध्ये घातलेले आहेत लाडूवांमध्ये. तर पदार्थ आपल्या घरातच असतात, घाबरू नका, जे काही घरात आहे तेच वापरायचं आहे. तर काय काय वापरायचं आहे चला बघू.
तर मी इथे वजनाने अर्धा किलो इतकी ही तीळ घेतलेली आहे, पॉलिश केलेली तीळ आहे आणि गूळ घेतलेला आहे अर्धा किलो चिक्कीचा, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत आणि ह्या पंढरपुरी डाळ्या घेतलेल्या आहेत. तर हे तिन्ही गोष्टी आमच्याकडे ह्या लाडवांमध्ये वापरले जातात. तर हे शेंगदाणे ना खूप मोठे आहेत आणि लाडू वळताना ते हाताला पटकन टोचतात, त्यामुळे हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमध्ये बारीक नाही करून घ्यायचे आहेत, कारण की शेंगदाणे दिसायला हवे. जेवढ्या डाळ्या आकाराच्या आहेत ना तेवढ्या शेंगदाणे करून घ्यायचे आहेत. त्यापेक्षा थोडे मोठे असले तरी काही हरकत नाही आहे, पण एकंदरीत ना थोडेसे असे हलकेसे ते ठेचून घ्यायचे आहेत. तर इथे मी छोट्याशा खलबत्त्याने बारीक करून घेते. तर आता हे इतपत बारीक झालेले आहेत, आता बास झाले इतके, नाहीतर खूपच बारीक होतील. तर आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर अतिशय पौष्टिक हे लाडू असतात आणि खूप मस्त टेस्टी होतात, एकदम भारी होतात. तर खूप सिंपल रेसिपी आहे, पूर्ण पाहत राहा. तर पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण हे सगळं काही भाजून घेऊया. तर सगळ्यात आधी तीळ भाजायची आहे, तर त्यासाठी जाडबुडाची कढई नेहमी वापरायची आणि तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर तीळ हे पटकन जळतात. आणि तीळ तडतडले आणि थोडीशी साईज त्यांची वाढली की समजायचं हे तीळ आपले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत आणि एक छान असा वाससुद्धा येतो यांचा. तर मस्तपैकी हे लो गॅसवर व्यवस्थित असे हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी पॉलिशची तीळ वापरलेली आहे, तुम्ही हवं तर तुम्ही जी गावठी तीळ असते तीसुद्धा वापरू शकतात, म्हणजे पॉलिश न केलेली. तर आता अगदी कमी गॅसवर म्हणजे अगदी 2-3 मिनिटासाठी ना हे खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असा क्रंचीपणा येतो. आणि एक बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि ह्या डाळ्यासुद्धा आता हे माझ्या घरामध्ये बऱ्याच दिवसापासून आहेत ठेवलेल्या, त्यामुळे ते मी व्यवस्थित अशा थोड्याफार गरम करून घेतलेल्या आहेत. आणि ज्या काही कचरा असेल म्हणजे जो साल आहेत ना त्यांची, तर तीसुद्धा काढून घेतलेली आहेत. आणि बस हे सगळं काही मिक्स करायचं आहे. आणि जे शेंगदाणे आपण घातलेले होते ना ते, तर ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बस आता हे लाडू वळायला तयार आहेत, पण त्यासाठी पाक बनवायचा आहे. तर 1 चमचा इतकं तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये हा मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. तर चिक्कीचा गूळ व्यवस्थित ना यामध्ये वितळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लाडू थोडेसे नरम हवे असतील तर तुम्ही साधा गूळ वापरला तरी हरकत नाही, पण हा जो चिक्कीचा गूळ वापरला आणि असे लाडू बनवले तर जे मार्केटमध्ये दुकानात मिळतात ना सेम तसेच होतात. तर इथे मी फ्लेवरसाठी घातलेलं आहे वेलची आणि जायफळ पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ना मस्तपैकी छान असे लाडू वळवायला सुरुवात पण करायची आहे. अगदी व्यवस्थित प्रत्येक तिळाला प्रत्येक सामानाला अक्षरशः गूळ व्यवस्थित लागायला हवा, त्यासाठी व्यवस्थित हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा सगळं काही मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो आहे, कढई गॅसवरच ठेवायची आहे आणि लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तर खूप गरम असतं त्यामुळे पाण्याचा हात ओला करायचा थोडासा आणि असे अर्धवट ना असा फक्त एक गोळा बनवून घ्यायचा, पटापट असे बॉल बनवून घ्यायचे, जेवढं जमेल तेवढं बनवून घ्यायचा, आकार देत बसायची गरज नाही आहे, फक्त पटापट हे लाडू बनवून घ्यायचे. तर मी ना पटापट हे बनवून घेते, थोडंसं गरम आहे, चटके लागत आहेत, पण असेच अर्धवट असे बनवून घ्यायचे ते. तर सगळे काही लाडू इथे मी थोडेसेच बनवलेले आहेत. तर हे लाडू ना असे अर्धवट बनवल्यानंतर ना जे साईडला बनवलेले लाडू आहेत ना ते थोडेसे गार झाले ना त्यानंतर त्यांना आकार द्यायचा आहे, म्हणजे हाताला बिलकुल चटका लागत नाही. तर बघा असा अर्धवटसा आकार द्यायचा आहे त्यांना. आणि नंतर जो पहिला लाडू आहे तो अर्थातच गार झालेला असेल तर त्याला असं मस्तपैकी गोल आकार शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ना चटका बसत नाही हाताला. आणि जर लाडू वळताना हात चिकट वाटत असेल तर एक तुपाचा बोट हाताला फिरवायचा आणि अशा पद्धतीने ही मस्त ट्रिक आहे लाडू वळण्याची, म्हणजे तुम्हाला चटके पण बसणार नाही आणि तुमचं काम पण फटाफट होईल. तर असे मस्त छोटे छोटे क्यूटसे असे हे लाडू वळून तयार करते.
तर अशा पद्धतीने हे सगळे काही लाडू बनवून घ्यायचे. तर मला इतके सारे लाडू बनवायचे आहेत, तर माझ्याने एकटीने काही शक्य नाही, त्यामुळे मी ही पूर्ण कढईच्या कढई देणार आहे शेजारी आणि शेजाऱ्यांना सांगणार आहे माझ्यासाठी असे छोटे छोटे लाडू वळवायला आणि मग मी दुसऱ्या लाडूंची तयारी करणार आहे. तर चला तर मी जाते आधी हे शेजाऱ्यांना देऊन येते आणि पुढच्या लाडवांकडे वळते.
तर पुढचे जे लाडू आहेत त्यांच्यासाठी सामान बघा. इथे मी डिंक घेतलेला आहे, अगदी 2 चमचे इतकं डिंक घेतलेलं आहे. आणि हे घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट, शेंगदाणे घेतलेले आहे भाजून आणि गूळ घेतलेला आहे. तर हे पाव किलोचं प्रमाण आहे, पाव किलो तीळ आणि पाव किलो गूळ. तर ना तीळ ना भाजून घ्यायची आहे, जसं मी आधी सांगितलं तशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे तीळ. आणि हे मिक्सरमध्ये अर्धवट अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे फिरवून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही तीळ ना फिरवून घ्यायची आहे. अगदी बारीक पेस्ट बिलकुल करायची नाही आहे. तिळाचे दाणे हे दिसायला हवे लाडवांमध्ये. तर अशा पद्धतीने ही बघा मी तिळाची ही पावडर अर्धवट करून घेतलेली आहे. आता शेंगदाण्यांचे सुद्धा अशाच पद्धतीने अर्धवट मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही असा कूट करून तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला डिंक नको असेल तर तुम्ही यामध्ये मखाणाच घालू शकतात. मखाणा पण भाजायची आणि त्याची पावडर तयार करून घ्यायची. आणि त्यानंतर यामध्ये जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता ना हा डिंक आणि गूळ वितळून घ्यायचा आहे. तर डिंक ना आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे. साजूक तुपाचा वापर केला ना की लाडवांना खूप सुंदर अशी शायनिंग येते, मस्त चमकतात ते लाडू. तर तूप वितळल्यानंतर ना सगळ्यात आधी मी इथे डिंक जो आहे ना तो मस्तपैकी तळून घेते. तुम्हाला ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही तुमच्या मर्जीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. आणि कुरमुरेसुद्धा घातले जातात, जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कुरमुरेसुद्धा भाजायची आणि त्याची अर्धवट पावडर करायची आणि ती यामध्ये घालू शकतात. तर डिंक तळून झालेला आहे. आता डिंकसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत त्याच तुपामध्ये उरलेलं जे तूप आहे त्यामध्ये घातलेला आहे हा गूळ. तर हा चिक्कीचा गूळ नाही आहे, हा बिलकुल साधा गूळ आहे. तर हा गूळ ना फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, पाक वगैरे बिलकुल काही करायचा नाही याचा. गूळ वितळतोय तोपर्यंत मी एकीकडे ना हे मिक्सरमधून डिंक बारीक करून घेतलेला आहे आणि हे सगळं काही तिळाचे जे काही सामान आहे संपूर्ण पावडर्स वगैरे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. तर याचाच इतका सुंदर वास येतोय ना. आणि गूळ वितळल्यानंतर ना तो ह्या सगळ्या काही पावडर्समध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. गूळ गरम आहे सुरुवातीला, त्यामुळे मी चमच्याचा वापर केलेला आहे. तर व्यवस्थित सगळं काही हळूहळू संपूर्ण गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अतिशय पौष्टिक आणि अतिशय सुंदर हे लाडू होतात. तुम्ही लाडू बनवू शकतात किंवा यापासून चिक्की बनवू शकतात, तुमची मर्जी तुम्हाला कुठल्या स्वरूपात हे खायचे आहेत ते. तर मी तर लाडूच बनवते कारण की मला चिक्कीचा प्लॅनिंग माझा वेगळा आहे. तर हे हाताने आता थोडंसं गार झालं आहे तर हाताने मी मळू शकते. तर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे मस्तपैकी. याला ना तेल सुटतं, म्हणजे तिळाचं तेल सुटतं आणि तूप तर टाकलेलंच आहे, त्यामुळे ना हे लाडू पटापट वळले जातात, बिलकुल गरम लागत नाही, पाणीचा हात लावायची पण गरज नाही, इतके पटापट हे लाडू वळले जातात. तर इतके सुंदरसुद्धा दिसतात ना, खूप भारी दिसतात. अर्धवट अशी कुटलेली तीळ एकदम मस्त दिसते. चिक्कीचा गूळ न वापरल्यामुळे हे लाडू अगदी व्यवस्थित सॉफ्ट होतात. म्हणजे घरामध्ये असलेले जे वयस्कर लोक आहेत ज्यांना कडक खाण्याचा त्रास होतो आणि लहान मुलं त्यांनासुद्धा कधी कधी कडक ते खात नाही, तर त्यांच्यासाठी ही अगदी मस्त रेसिपी आहे, खूप सुंदर रेसिपी आहे. तर तुम्ही बघा, नक्की करून पहा. तर बघा इतके सारे लाडू झालेले आहे माझे पाव किलोच्या प्रमाणामध्ये आणि हे लाडू झालेले आहेत माझे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. तर मी मोजलेले नाही आहेत कारण की हे बनवतात बनवताच खूप खाल्ले गेलेले आहेत, पण किती सुंदर दिसत आहेत. अगदी छोटे छोटे हे लाडू मस्त तयार झालेले आहेत आणि खूप छान चव आली आहे, अप्रतिम चव आलेली आहे दोघांनासुद्धा. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि सामानसुद्धा आपल्याला अगदी परवडण्यासारखं आहे. फक्त आपल्याला ते गोळा करायचं आहे आणि अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हे लाडू ना आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी व्यवस्थित पॅक करून वाटले जातात. तर हे लाडू माझे अर्धे झालेले आहेत. आता आणखी मला जेव्हा हळदी कुंकू असेल ना तेव्हा मला आणखी बनवावे लागतील, पण सध्या मी अर्धा किलोचेच बनवलेले आहेत. अर्धा किलोचं सामान आणून साईडला ठेवलेलं आहे. जेव्हा हळदी कुंकू असेल ना तेव्हा बनवेन, नाही तर मग आहेत म्हणून खा खाच होईल, ते लगेच संपतील, म्हणून अर्धे ठेवलेले आहेत आणि अर्धे आत्ता बनवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने माझे आजचे हे लाडू झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कळवा आणि तुम्ही बनवून पहा, खूप भारी होतात. म्हणजे आमच्याकडचे हे डाळ्या, सुकं खोबरं आणि अर्धवट ठेचलेले शेंगदाणे घालून हे लाडू खूप दिसतात सुद्धा भारी आणि चवीला तर खूप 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 मस्त असतात. एकदा खायला सुरुवात केली ना की ते खातच राहावेसे वाटतात, इतके ते टेस्टी होतात. कधीच संपवावेसे न वाटणारे हे लाडू तुम्ही नक्की बनवून पहा. तर बस आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. हा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करू शकतात. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मस्तपैकी हेल्दी लाडू खा आणि हेल्दी राहा. Thank you. Bye bye.